आणि महत्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांना कोणताही वारसा लाभलेला नव्हता, परंतु स्वतःच्या मनगटाच्या भरोशावर रयतेचं राज्य निर्माण करणारे या जगाच्या पटलावर एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी राजा. म्हणून आपण राजांचं गुणगान करत आलेलो आहोत. परंतु आज आपल्याला काय करायची गरज आहे, तर खऱ्या अर्थानं शिवाजी महाराज यांनी आपल्या रयतेच्या राज्यामध्ये एक सुद्धा शेतकरी आत्महत्या होऊ दिली नाही. आणि आज आपण बघतो की महाराजांच्या नावाचे नारे देऊन किंवा महाराजांच्या नावाचा वापर करून खूप लोक राजकारण करतात, ही आपल्यासाठी शोकांतिका आहे. आणि यानंतर आपल्या आपल्या सोबत अक्षय दादा हे संवाद साधणारच आहेत, परंतु मला या ठिकाणी बोलावंसं वाटते की आपल्या गावामध्ये आपण गावातील काही विविध प्रश्न असतील त्यासाठी आपण रंगाच्या माध्यमातून किंवा थोर मोर्चांच्या माध्यमातून वाटून गेलेलो आहोत. तर हे बदलणं आज काळाची गरज आहे, नंतर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला याचे मोठ्या प्रमाणात वाईट परिणाम भोगावे लागतील. म्हणून आपण कोणत्याही रंगाचा वाद न करता.